Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. विट्यात सांगली रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात झालाय. दुचाकीसह पुलावरून खाली पडून गांधीनगर येथील एकाचा जागीच मृत्यू झालाय. देविदास पवार असे अपघातातील मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. विटा परिसरातील उपनगर असणाऱ्या गांधीनगर येथील देविदास यशवंत पवार हे आपल्या दुचाकीवरून विटा शहराकडून आपल्या घराकडे निघाले होते. यावेळी सांगली रस्त्यावरील मारुती सुझुकी शोरूमसमोर असणाऱ्या कॉर्नरवर असणाऱ्या पुलावरून खाली पडून देविदास पवार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर अपघात पवार यांचा दुचाकीवरील ताबा सुटून झाला की अज्ञात वाहनाने धडक दिली, याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता आली नाही. या अपघातातील दुचाकी देखील पुलावरून खाली खड्ड्यात पडल्याने दुचाकीचा देखील चुराडा झाला आहे. या अपघातानंतर नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीने पवार यांना रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात पाठवले, परंतु पवार हे मृत असल्याचे सांगण्यात आले. यानंतर पवार यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.